ओ एम रूपनर माध्यमिक विद्यालयाचे क्रीडा स्पर्धेत यश. ओ एम रूपनर माध्यमिक विद्यालय बाभळे येथील विद्यार्थिनींनी हस्ती पब्लिक स्कूल दोंडाईचा येथे होत असलेल्या पावसाळी क्रीडा स्पर्धेत भरघोस यश संपादन केले. या स्पर्धेत नेहा अरुण आखडमल इयत्ता सहावी या विद्यार्थिनीने अंडर चौदामध्ये शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक, तर दिव्या राजू कोळी इयत्ता दहावी या विद्यार्थिनीने अंडर सतरामध्ये शंभर मीटर स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. या सर्व विद्यार्थ्यांची जिल्हास्तरावर निवड झाली आहे. या सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक श्री एम पी मावची यांनी मार्गदर्शन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय आप्पासाहेब लखन रुपनर तसेच सचिव मनोहर रुपनर आणि कार्यभार सांभाळणारे विकास रुपनर व शाळेचे मुख्याध्यापक भटू राजे यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच शाळेचे शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.